Hi friends, welcome my YouTube channel. कशात मित्रांनो? मस्त मजेत. तर स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या अशाच वेगळ्या काही व्हिडिओमध्ये. वेगळ्या काही व्हिडिओमध्ये, वेगळं म्हणजे आज आत्तापर्यंत मी गावाकडचे व्हिडिओ टाकत होते आणि आत्ता मी टाकत आहे मुंबईकडचा व्हिडिओ. आज फर्स्ट आहे मुंबईकडचा. तर बघा, आत्तापर्यंत जेवढे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जवळजवळ 1-1.5 महिना होत आला, ते पूर्ण संपूर्ण व्हिडिओ गावाकडचे आहेत. तर बघा, आत्ता आज आहे संडे, आम्ही आलो आहे बाहेर फिरून आणि आत्ता शंभू बसला आहे ते माझ्यापाशी. टकला का केला शंभू तू?
तसंच.
आपण गावाला कशाला गेलतो?
दसकर्याला.
दसकरीला. तर बघा, आमच्या फॅमिलीतले एक म्हणजे आमच्या आजी, म्हणजे माझ्या आजी सासू एक्सपायर झाल्यामुळे त्यांचा दसक्रिया विधी होता, त्यामुळे आम्ही गेलो होतो गावाला आणि त्यामुळे शंभूने केला आहे असा टकला. तू कसं दिसते माहिती आहे का?
मांजरवाणी.
<laughs> नाही, तर टकले हैवान पिक्चर बघितला का तू?
का माकडवाणी? हा.
टकले हैवान पिक्चर बघितला?
नाही.
तर टकल्या हैवानसारखा दिसतोय तो.
दाखव.
ते हसत नाही काही <laughs> तसा. तर काही आत्ता इकडे पाठीमागे पडले आहे गावाकडची बॅग, धुवून वगैरे आणली आहे मी, मला द्यायची आहे ठेवून आणि आत्ता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर चला, मी स्वयंपाकामध्ये काय बनवते ते दाखवते. त्या अगोदर
शंभूचं टाकला बघून घ्या.
<laughs> तुला लाज वाटत नाही का टकल्याचे? नाही वाटत?
नाही वाटत. नाही.
तर बघा, आता मला बनवायचं आहे जेवण, पण त्या अगोदर एक गोष्ट सांगते. बघा, मी गावाकडं गेले होते, त्या तिकडं गावाकडं मला खूप सारे लोक विचारत होते की यूट्यूबमधून किती पैसे भेटतात, किती म्हणजे किती लाईकला पैसे असतात, किती व्ह्यूला पैसे असतात, किती कमेंटला पैसे असतात. खूप सारे क्वेश्चन होते सर, बरेच काही आणि खूप काही लोकांचे. तर कोणाचंच यूट्यूब चॅनल नाही, कोणाला यूट्यूबमधलं काही माहीत नाही, त्यामुळे सर्व सर्व विचारत होते. मला पण अगोदर माहीत नव्हतं, मी त्या क्षेत्रात उतरल्यानंतरच मला सर्व काही माहीत झालं, त्यात काही विशेष नाही तसं. तर बघा, गावात खूप जणांना असं म्हणजे माहीत नाही, त्यांच्यासाठी सांगते. बघा, लाईकचे कमेंटचे 1 रुपया पण नसतं. बघा शंभू, गप्प ना बाबा.
घे की खा.
तू खा ना, मला नको.
नाही ना का?
मी नंतर खाईन, तू मी मला नको, तू खा, तू खा.
अंदर एवढी खा.
तर बघा, लाईक कमेंटचा 1 रुपया पण नसतो, व्ह्यूचे पैसे असतात आणि किती व्ह्यूला किती रुपये असतात. तर लगेच दुसरा प्रश्न हा असतो प्रत्येकाचा. तर प्रत्येकाला सांगताना तू किती इन्कम घेतली, हे सगळे क्वेश्चन मला खूप लोकांनी विचारले. बघा, काय सांगावं, कोणाला काय समजत नव्हतं आणि कोणाकोणाचे उत्तर द्यावं. तर व्हिडिओमधून सांगते. तर यूट्यूबमधून पैसे खूप भेटतात आणि मला बोलतात तू किती घेते. तर मी जर गावाकडे थांबले, गावाकडं मी डेली व्हिडिओ करू शकते. तर मी किती घेईन ते ते आपल्यावर अवलंबून असतं बघा. आपण जसे व्हिडिओ घेऊ, आपले जसे व्हिडिओ तसे चालतील तसे. आणि कोणी कोणी म्हणतं कोणाच्या याच्या व्हिडिओला एवढे व्ह्यू, तुझ्या व्हिडिओला तेवढे व्ह्यू, तुझ्या व्हिडिओला व्ह्यू नसतात हे ते. तर तुम्ही ज्यांचे व्हिडिओ बघता त्यांच्या व्हिडिओला किती व्ह्यू असतात, त्यांचे सबस्क्राईब 1 लाख असतात, तर त्यांचे व्ह्यू 10,000 असतात, 20,000, जास्त जर व्हायरल झाला तर 50-60 हजार. तर बघा, आणि ज्यांचे सबस्क्राईब 10 लाख असतात, 1 मिलियन असतात, त्यांचे व्ह्यू 50,000, 60,000. कोणाचे व्हायरल जर व्हिडिओ झाला तर 1-2 लाख झाला, जास्त व्हायरल तर व्हिडिओ म्हणजे व्ह्यू एखाद्या एखाद्या व्हिडिओला येत असतात, पण नॉर्मली व्ह्यू 50-60 हजारपर्यंत असतात 1 मिलियनवाल्यांचे. तर माझे सबस्क्राईब सध्या आहेत त्या तुलनेत माझे व्ह्यू मग ते चांगल्या क्वालिटीचे असं असतं. तर बघा, माझे सबस्क्राईब आता सध्या 1700 आहेत, तर 1700 सबस्क्राईबच्या मानाने मग ते तुम्ही त्याची तुलना मग 1 लाखवाल्यांचे व्ह्यूशी, 1 लाख सबस्क्राईबवाल्यांच्या माझ्या व्ह्यूशी माझी तुलना करून बघा, मग ती लेवल तुम्हाला समजेल बघा. तर बघा, जर 1700 ज्यांचे 1000, 1500, 1700 सबस्क्राईब असतात 2-2 हजारपर्यंत, तर त्यांचे चॅनलचे व्ह्यू म्हणजे 100, 50, 50, 60 म्हणजे एकदम म्हणजे कमी क्वालिटी, आणि 100च्या पुढे ठीक आहेत, आणि 250, 300, 400 म्हणजे हाय क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचे व्ह्यू आहेत. 250-300ला व्हिडिओ गेला तर ते व्ह्यू चांगल्या क्वालिटीचे, कारण ते सबस्क्राईब पण तेवढे असतात. आपला व्हिडिओ आपल्या सबस्क्राईबपर्यंत पोहोचाय म्हणजे जे आपल्याला व्हिडिओमधून सबस्क्राईब आले फुल व्हिडिओमधून तेच आपले व्हिडिओ बघत असतात. आणि सबस्क्राईबचं सांगते बघा, मला एवढी मेहनत घ्यायला वेळ नाही, कारण माझ्या चॅनल मी एकटी चालवते. प्रत्येक जण यूट्यूबर आहे त्या कपल असतात, दोघं पण मेहनत घेत असतात. तर तूच खा शंभू, मला नको. तर मी व्हिडिओ घेते ना शंभू, नंतर खाते ना.
नाही नाही, का का का
तर बघा, दोघं मिळून मेहनत घेत असतात तेव्हा त्यांचे व्ह्यू आणि ते सबस्क्राईब वाढत असतात. सबस्क्राईब वाढ, मी एकटी, माझ्यासाठी एक सबस्क्राईब वाढला तरी खूप म्हणजे खूप, आपण कोणाला तरी आवडणं त्याने आपल्याला सबस्क्राईब करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे बघा. आणि त्या तुलनेत मग माझे सबस्क्राईब खूप चांगले, मी एकटी चॅनलवर, माझ्या चॅनलवर वरती मी एकटी आहे मेहनत घ्यायला, त्याच्यामुळं बेस्ट आहे माझं चॅनल, एकदम ओके आहे. आणि चॅनलची ग्रोथ व्हायला खूप हळूहळू हळूहळू मी करू शकते, कारण मला एकटीला मेहनत घ्यायला ॲडजस्ट होणं शक्य नाही, कारण शंभूचा अभ्यास घ्यायचा, घरातलं कामं करायची आणि हे सर्व करून मोबाईल समोर घेऊन बोलणं म्हणजे हे काही सोपं नाही. तुम्ही स्वतः म्हणजे मोबाईल समोर ठेवून, मोबाईल समोर 2 मिनटं फक्त एक काहीतरी आपल्याला जे असेल ते विचार मांडून बघा कसं होतंय ते. तर एवढी सगळी कामं ॲडजस्ट करून असं म्हणजे मी करू शकते, पण यासाठी मोकाट पाहिजे. सगळं ॲडजस्ट करून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून हे पॉसिबल नसतं. त्यामुळे चॅनलची ग्रोथ एवढी पटपट झाली नाही, हळूहळू झाली आहे बघा.
तर काय नाही, सांगायचं एवढंच तात्पर्य एवढंच होतं की व्ह्यूजसाठी मला खूप जणांनी विचारलं किती पैसे भेटतात, ते पण खूप जणांनी विचारलं. तर त्यांच्या सर्वांच्या क्वेश्चनचं हे आन्सर होतं. तर चला, आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर कळवा. आणि त्यानंतर व्हिडिओसाठी मला सपोर्टेड कोणी नाही आहे, तुम्हीच आहेत आणि तुम्हीच सपोर्ट करा, लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी खूप खूप मनापासून thank you आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद. आणि देवाकडं प्रार्थना की देवा माझ्यासोबत माझ्या सबस्क्राईबचं पण चांगलं होऊ दे. तर चला, एवढंच बोलून व्हिडिओ संपवते. तर बाय बाय सर्वांना. Shambhu, bye bye.
Bye, tata, good night.
तर बघा, आम्ही जेव्हा डोंगराला फिरायला जाऊ तेव्हा प्रत्येक वेळी हे कपल या ठिकाणी असतं. खूप म्हणजे खूप मेहनत घेतात दोघं पण, खूप मस्त मस्त रील्स बनवतात. तर बघा, आम्ही गेल्यानंतर त्यांनी बऱ्याच रील्स वगैरे बनवलेल्या. आम्ही त्या ठिकाणी थोडा वेळ थांबलो होतो बघण्यासाठी.